हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे माझ्या भावाच्या लग्नाची मेहंदी आणि उद्याची आहे हळद आणि परवाचं आहे लग्न. सात मेला त्याचं लग्न आहे आणि आम्हाला लग्नाला जायचं आहे धुळ्याला. तर आज मेहंदीलाही आम्ही तिथे असायला हवं होतं, पण आमच्या कामांमुळे काय आम्हाला ते शक्य झालं नाही. तर म्हटलं आज निघावं, म्हणजे परवा तरी आपण तिथे हळदीला पोचू, अशा आशेने मी आज सगळी कामं उरकणार आहे. सगळ्यात आधी सगळ्यांसाठी नाश्ता बनवला, सगळ्यांना नाश्ता दिला, त्यानंतर स्वयंपाकाची तयारी केली आणि संपूर्ण स्वयंपाक उरकून आता आम्ही चाललो आहे शॉपिंग करण्यासाठी. जी काय माझी उरलेली शॉपिंग होती, राहिलेली शॉपिंग होती, ती मला कंप्लीट करायची होती. तर त्यासाठी आम्ही दोघी जातो आहे आता बाहेर. यांनी मला स्पष्टपणे सांगितलेलं आहे, एक तासात सगळं उरकायचं. मी एक तास तुला देणार आणि त्यानंतर माझ्या साईटवर जाणार, कारण हे कामावरनं घरी आलेले होते, साईटवर त्यांचे मुलं काम करतायत आणि ते माझ्यासाठी वेळ काढून घरी आलेले होते, कारण माझी राहिलेली शॉपिंग मला इकडेच पूर्ण करायची होती. त्यासाठी मग आम्ही एका ज्वेलरी शॉपिंग शॉपमध्ये गेलो. तिथे ज्वेलरी, कॉस्मॅटिक वगैरे सगळं घेतलं. येताना ऊसाचा रस पिला आणि घरी निघालो. घरी जाऊन मला खूप अशी कामं होती, कारण सगळ्यांचं जेवण वगैरे सगळं बाकी होतं. घरी आलो, सगळ्यांनी जेवण वगैरे केलं आणि खूप असा पसारा झाला. त्यानंतर हा सर्व पसारा मला आवरायचा होता. संपूर्ण पसारा क्लीन करून मला माझी बॅग भरायची होती. मग मी पटपट असे कामाला लागली आणि संपूर्ण पसारा वगैरे आवरला. त्यानंतर लगेच मला भावाने व्हिडिओ पाठवले त्याच्या मेहंदीचे. त्याच्या हातावर त्याची वहिनी, म्हणजे हा आहे माझा चुलत भाऊ आणि ही आहे त्याच्या मावस भावाची बायको, ज्या की त्याच्या हातावर मेहंदी काढतायत आमच्या मावस वहिनी. तर मग त्यांनी मेहंदी काढायला सुरुवात केलेली होती तिकडे. तर त्याचा व्हिडिओ बघत बघत मी माझी बॅग भरणार होती. मेहंदी काढतानाच भाऊच्या शॉपवर आलं एक कस्टमर आणि ते कस्टमर त्याला अटेंड करायचं होतं. तर बघा, मेहंदी काढतानाच त्याने ते कस्टमर अटेंड केलं, मेहंदीचा हात दाखवत दाखवत. आणि त्याचं नाही का नवलनगर येथे एस के फुटवेअर म्हणून हे शॉप आहे. तर कस्टमर वगैरे अटेंड केलं आणि त्यांनी मला हे व्हिडिओ सेंड केली होती. ते बघत बघत मी माझी बॅग पॅक करणार होती आणि खूप अशी कामं राहिलेली मी संपूर्ण उरकून घेतली माझी पटकन, बॅग वगैरे पॅक करून घेतली. आणि संध्याकाळी हे घरी आले आणि म्हटले की जायचं की काय करायचं. मग मग म्हटलं करा आता तिकीट बुक, कारण आज आपल्याला जायलाच लागेल. तर यांनी तिकीट केलं आहे नऊ वाजता बुक रात्रीचे आणि नऊ वीसला आमची गाडी होती. तर लगेच यांनी कॅब पण बुक केली, कारण आमच्यासोबत आजी, बाबा आणि आम्ही दोघे आणि ऋग्वेद असे आम्ही पाच लोक आता धुळ्याला जाणार होतो. त्यासाठी मग आम्ही कॅब पण बुक करून घेतली आणि मग मम्मींना बाय करत आम्ही निघालो आहे पुढे. तर आता ही कॅब चालली आहे आम्हाला आमच्या ट्रॅव्हल्सच्या दिशेने घेऊन. तर आमची ट्रॅव्हल्स आहे नऊ वाजून वीस मिनिटांनी. त्यासाठी आम्ही इतकं पटकन घराच्या बाहेर पडलो की आम्ही जेवणसुद्धा केलं नाही आहे. पण तिथे गेल्यानंतर सगळ्या अशा ट्रॅव्हल्सना ऐका येऊन उभ्या होत्या, पण आमचीच ट्रॅव्हल्सला एक तास उशीर होता.
तिकीट उशिरा बुक केल्यामुळं आमच्या आजीला अप्पर सीट मिळाला आहे आणि आजी पण कशा पटकन जाऊन त्यांच्या सीटवर बसलेला आहे बघा. त्यानंतर एक ते दीड तासाने ट्रॅव्हल्स ही हॉटेलला थांबली जेवण करण्यासाठी आणि आम्ही सगळ्यांनी मिळून तिथे जेवण वगैरे केली. बाबांनी तर फक्त चहा घेतला, ते म्हटले की मला नको जेवण असं. आणि त्यानंतर मग आम्ही ट्रॅव्हल्समध्ये आलो आणि झोपलो. आणि आणि मला तर डायरेक्ट सकाळी जाग आली आणि तुम्ही बघू शकता सकाळचं वातावरण. त्यानंतर आम्हाला आमच्या पॉईंटला म्हणजे नवलनगरला सोडलं ट्रॅव्हल्सने. तिथे माझा भाऊ आम्हाला घ्यायला आला होता आणि भावाने आम्हाला घरी आणलं. त्यानंतर आम्ही पटकन उरकून घेतलं दोघांचं, फ्रेश वगैरे झालो. आणि आपल्या खानदेश भागामध्ये हळदीच्या दिवशी मांडव असतो, त्या मांडवसाठीच आम्हाला तयार व्हायचं होतं आणि लगेच तिकडे जायचं होतं, कारण सगळे तिथे आलेले होते. आणि मांडवची तयारी बघू शकतात किती जोरात असं मांडव काढतात खानदेश भागात. आणि मांडव वगैरे काढण्यासाठी मग सगळेच नाचतात तिकडे. याच्यामध्ये माझ्या काही वहिनी आहेत, काही माझ्या बहिणी आहेत, काही मावशी, मम्मी, काकू वगैरे सगळेच आहेत, भाऊ, मावशीच्या मुली, सगळ्यांनी मस्त मिळून असा डान्स वगैरे केला. सगळी फॅमिलीसोबत असली की खूप मजा येते. मग तुम्ही साधा डान्स करा, काही डान्स स्टेप करा, काहीही करा, पण फॅमिलीसोबत असले की खूप मजा येत असते. त्यानंतर नाही का मग आम्हाला हळदीची तयारी करायची ते रात्री. त्यानंतर नवरदेव नवरीला आम्ही हळद लावून घेतली आणि हा आमची गर्ल्स गँग, त्यासोबत मी काही व्हिडिओ शूट केले. आणि व्हिडिओ शूट करताना बघू शकतात घरात किती गर्दी आहे, अजून एव खूप लोकं बाहेर आहेत. हे आम्ही फक्त फोटो क्लिक करण्यासाठी घरात आलेलो होतो. त्यानंतर रात्री नाही का डी जे आला, जेवण वगैरे झाल्यानंतर, तर मग डी जेवर खूप एन्जॉय केला. आणि ही आहे आमच्या घरातील सगळ्यात एक्सपर्ट जोडी, जी प्रत्येक कामात पुढे असते. राव तुम्हाला सांगते, नाचण्यात म्हणा नाहीतर कामात म्हणा, प्रत्येक कामात पुढे असते. जी की आतापर्यंत सगळ्यात लहान होती, पण आता हे जे कपल आहे नवीन, हे यांच्यापेक्षा लहान आहे. तर हे आहे माझे भाऊ आणि वहिनी. तर आमची खूप मोठी फॅमिली आहे. माझ्या दोघी भावांचे लग्न बाकी आहेत. हे सगळे माझ्या काकाचे मुलं, काकाच्या सुना म्हणजे वहिनी आहेत माझ्या. तर सगळ्यांनी मिळून डीजेवर नाही का खूप एन्जॉय केला आम्ही. आणि त्यानंतर आमची फॅमिली खूप मोठी आहे, दाजी बहिणी असल्यानंतर आमची खूप मजा येत असते. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल. तर नेक्स्ट डेला मला जायचं होतं पार्लरमध्ये, जे की माझ्या फ्रेंडचं होतं. त्यानंतर हा होता माझा मेकअप लुक लग्नाचा.
तर तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा. आपलं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा. आणि त्यानंतर मला काही व्हिडिओज आणि फोटो क्लिक करायचे होते, ते मी करून घेतले लग्नानंतर. आणि फायनली लग्न लागलं. आणि हा आहे नवरदेव नवरीचा फर्स्ट लुक. त्यांनी अजून एक लुक केला आहे, खूप सुंदर दिसत आहेत. नवरदेव नवरीचा तुम्हाला कुठला लुक आवडला हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि आपला लगेच दोन ते तीन दिवसात अजून एक ब्लॉग येणार आहे बॅक टू होमचा, तोही बघा आणि भरपूर असं प्रेम द्या आणि नवरदेव नवरीलाही खूप सारं प्रेम द्या. कशी वाटली जोडी हे कमेंट करून सांगा. बाय.